महिला आणि बालकल्याण नावामध्ये कल्याण आहे, पण मंत्री महोदयांच्या जिल्ह्यात अकल्याण सुरू आहे. Raigad जिल्ह्याचा हा आकडा ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांच्या गृह जिल्ह्यात केवळ नऊ महिन्यात तीनशे अठ्ठेचाळीस अल्पवयीन मुली माता झाल्या आहेत. कायदे आहेत, योजना आहेत, पण ही कोवळी आयुष्य का विस्कटत आहेत? अंमलबजावणी करणारी यंत्रणा नक्की झोपली आहे की केवळ कागद रंगवत आहे? नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. आकडा साधा नाही. गेल्या नऊ महिन्यात Raigad जिल्ह्यात तब्बल एकवीस बालविवाह प्रतिबंधक गुन्हे दाखल झाले आहेत. पण त्याहून मोठा धक्का देणारा, व्यवस्थेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उभा करणारा आकडा म्हणजे तीनशे अठ्ठेचाळीस अल्पवयीन मुलींच्या मातृत्वाच्या नोंदी जिल्हा सामान्य रुग्णालयात झाल्या आहेत. दोनशे सदुसष्ट नोंदी दोन हजार चोवीस मध्ये आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एकशे अकरा नोंदी. हे आकडे फक्त कागदावरची नोंद नाही, हे तीनशे अठ्ठेचाळीस कोवळ्या आयुष्याचं विस्कटलेलं चित्र आहे. कायदे आहेत, मुलींच्या विवाहासाठी किमान वय अठरा वर्ष, पण Raigad च्या ग्रामीण आणि आदिवासी भागात चौदा ते सतरा वयोगटातील मुलींचे विवाह आजही सर्रास लावले जातात. बालविवाह झाल्यावर अल्पवयीन मुलींवर होणारे शारीरिक मानसिक आघात, आई आणि बाळाच्या आरोग्याला झालेला गंभीर धोका, शिक्षणाची वाट अर्धवट सोडण्याची वेळ आणि आयुष्यभराची आर्थिक सामाजिक दुर्बलता, या धोक्यांकडे सरकार कधी लक्ष देणार? सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न हा आहे की ज्या Raigad जिल्ह्यात महिला व बाल विकास मंत्रालयाच्या सर्वात वरिष्ठ मंत्री आहेत, त्याच जिल्ह्यात बालविवाह थांबत नसतील तर अंमलबजावणी करणारी यंत्रणा नक्की काय करते? ग्रामसेवक, महिला व बाल विकास अधिकारी आणि पोलीस प्रशासन हे पूर्णपणे निष्क्रिय असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या रुपाली भाटे यांनी केला आहे. त्या म्हणतात, स्त्री सन्मान, आरोग्य आणि बालपण वाचवण्यासाठी केवळ योजना नाही तर जागृत आणि जबाबदार अंमलबजावणी हवी. एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांसारख्या योजनांचा गाजावाजा सुरू आहे, महिला सक्षमीकरणाची ग्वाही दिली जात आहे, पण जर याच मंत्र्यांच्या जिल्ह्यात बालविवाह थांबत नसतील, अल्पवयीन मुली माता होत असतील, तर मग ही योजना आणि धोरण केवळ कागदावरच प्रभावी ठरत आहेत का? हा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. बालविवाह थांबत नाहीत याची कारणे काय आहेत? गरिबी, स्थलांतर, अंधश्रद्धा, सामाजिक दबाव, मुलींच्या सुरक्षिततेची भीती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलींचा विवाह करून जबाबदारी संपवण्याचा आजही असलेला अप्रयुक्तीचा दृष्टिकोन. ही सामाजिक कारणं दूर करण्यासाठी केवळ कायदे पुरेसे नाहीत, त्यासाठी जनजागृती आणि कडक अंमलबजावणी गरजेची आहे. या बालविवाहाचे हॉटस्पॉट कोणते? Raigad मधील तेरा पोलीस ठाण्यात गुन्हे नोंदवले गेले आहेत. तळा चार गुन्हे, रोहा तीन गुन्हे आणि कोलाड, वडखळ, पोयनाड प्रत्येकी दोन गुन्हे हे तालुके आघाडीवर आहेत. महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांत हाबळे यांनी चार तालुक्यात ग्रामसेवकांना कायद्याचे प्रशिक्षण दिले आहे. उर्वरित भागात पावसाळ्यानंतर मोहीम राबवली जाईल असं स्पष्टीकरण दिलं आहे. पण पावसाळ्यानंतर मोहीम राबवेपर्यंत अजून किती कोवळ्या मुलींना बाल मातृत्व भोगावं लागेल? राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जरी परिस्थिती असेल तर राज्याच्या दूरदूरच्या कोपऱ्यातील परिस्थिती काय असेल? कायद्याची अंमलबजावणी म्हणजे केवळ कागदपत्री काम नाही, ती एक जबाबदारी आहे. कोवळ्या वयात मातृत्वाचा भार सहन करणाऱ्या प्रत्येक मुलीच्या भविष्यासाठी सरकारने केवळ घोषणा न करता ठोस आणि तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. तीनशे अठ्ठेचाळीस अल्पवयीन माता, एकवीस बालविवाह गुन्हे हे फक्त आकडे नाहीत, ही आपल्या व्यवस्थेची लाजिरवाणी कहाणी आहे. महिला सक्षमीकरणाच्या मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जर ही परिस्थिती असेल तर बालविवाह मुक्त महाराष्ट्र हे स्वप्न केवळ निवडणुकीच्या जाहीरनाम्यातच राहणार की शासन खऱ्या अर्थाने या कोवळ्या आयुष्याची जबाबदारी घेणार? रायगडच्या या भयानक परिस्थितीसाठी केवळ गरिबी आणि अंधश्रद्धा ही कारणे पुरेशी आहेत की निष्क्रिय प्रशासन आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हेच खरे हॉटस्पॉट आहेत? तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol M H ला सबस्क्राईब करा.